Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
फक्त आजचा दिवस तुम्ही सुखात असाल का बाबा, कचरा नाही ना वास नाही काय, तरीसुद्धा मी त्या आंबेडकर चौकामधला तिथला बघितला. अरे लाज वाटायला पाहिजे यांना. मला जर तुम्ही मंडळींनी मला निवडून दिलेलं आहे, मी तुमचा सेवक आहे. विकास करण्यासाठी तुम्ही पक्ष बदली केला, बरोबर? मग विकास करण्यासाठी पक्ष बदली केला, मग हा याला विकास म्हणतात का? माझ्या 3 नंबर वार्डामध्ये उद्घाटन नाही केलेला, मी जागा पण दाखवली होती. फक्त त्यांना त्यांचा विकास करायचा आहे. तो असा का पलीकडच्या लोकांना जो गढूळ पाणी जातो, कॉफीसारखा जातो, गढूळ जातो, तर त्यांच्याकरता हो एक.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
नमस्कार, मी बाळू जगे, 3 नंबर वार्डचा तुमचा सेवक, करदात्यांचा सेवक. आज व्हिडिओ बनवायचा असा का थोडासा मला जरा रिलॅक्स पण झालो म्हणून व्हिडिओ टाकतो. आता मागल्या काळामध्ये तुम्हाला मी ते प्रत्येक महिन्याचा जमा खर्चाचा एक टाकला होता. पुन्हा आता उद्यासुद्धा मीटिंग आहे. उद्या मीटिंग आहे तर उद्याच्या मीटिंगमध्ये सुद्धा तुम्हाला कचरामुक्त करावा, तुम्हाला शुद्ध पाणी मिळावा, तुम्हाला बऱ्याचशा काय सुखसुविधा असतील त्या मिळाव्या म्हणून त्याकरता प्रयत्न करतो. आज पण लाईट नव्हती, कदाचित नळ आल्यात तुम्हाला पाणी आलं आहे नाही आलं आहे, स्टॉक होता तुमच्याकडे नव्हता, देवाला माहिती. पण मागच्या 26 जूनला 19 मार्चची ग्रामसभा ती वर्किंग डेमध्ये त्यांनी ठेवली होती, कोणी आला नव्हता, ती तहकूब झाली 19 तारखेची मेची. आणि मग 26 जूनला त्याची तहकूब सभेचा ते पुन्हा लावली होती, तर ती पण वर्किंग डेमध्येच लावली होती. तर त्या दिवशीसुद्धा मी बोललो का तुमच्या इथले शिक्षक लोक होते काही पलीकडचे तुमच्या इथले, मला वाटते यांनी बांधलेली बिल्डिंग आहे ना आपला राईस मिलच्या बाजूची बिल्डिंग, तर तिथले तुमचे भामरे सर बीर असे शिक्षक लोक पण आलेले होते. कोरम पूर्ण झाला नाही, मीटिंग झाली नाही. मी त्यावेळेला त्यांच्या समक्ष पण बोललेलो आहे का लाईटीचा असा प्रॉब्लेम आहे तर कमीत कमी एखादी व्हॅन घ्या ना तुम्ही, जनरेटर व्हॅन.
जनरेटर व्हॅन घेतली तर बाबा इथे लावला, कनेक्शन जोडला, पाणी वरती पाठवलं टाकीमध्ये, तिथनं गाडी काढली, पुन्हा दुसरीकडे नेली, तिथे कनेक्शन जोडला. हे असं सांगण्याचं सांगितलं सुद्धा आणि एक वेळा नाही 4 वेळा सांगितलं, पण माझ्याकडे साक्षी पुरावाला पण लोक असतात, त्याशिवाय मी बोलत पण नाही. तर काय कधी काय होत नाही आणि कधीच नाही काय. आणि 3 नंबर वार्डाच्या बाबतीतला जेव्हा मी काय सांगतो तर आता कचऱ्याचा प्रश्न तर आहेच, आणि आता कचऱ्याचा प्रश्न आहेच आहे. तर आता काल तुमच्याकडचा काहीतरी कचरा तिथनं उचलला गेला आहे आणि तुम्हाला जून महिन्याची आता मिटिंग लागलेली आहे. तर ह्या मिटिंगमध्ये 2,06,830 रुपये घनकचऱ्यावरती ते खर्च दाखवला आहे. उद्या मिटिंग आहे पण खर्च दाखवला आहे त्यांनी. आणि तुम्ही एवढे दिवस तर कचऱ्यामध्येच होते, फक्त आजचा दिवस तुम्ही सुखात असाल का बाबा, कचरा नाही ना वास नाही काय, तरीसुद्धा मी त्या आंबेडकर चौकामधला तिथला बघितला. अरे लाज वाटायला पाहिजे यांना, का पवित्र ठिकाण त्यांचा तुम्ही नाव घेता आणि काही कार्यक्रमाला तुम्ही सुरुवात करता, मोठे होता तुम्ही. आणि त्यांना तिथशी मी तर बाकीच्या लोकांना पण बोलवलं, तिथं कचरा कुंड्या ठेवूनच नका देऊ, ते कशाला इथं नको तिथं नको, तिथे ठेवायच्या नाहीत. तुमची पण शक्ती आहे ना, तुम्ही दाखवा ना. ते काय म्या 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 करून काय उपयोग होणार आहे? आम्ही किती वेळा सांगणार ना, आम्ही किती वेळा बोलणार? तर त्याकरता तुम्ही पण ते तिथं मी माझा म्हणणं आहे आत्ता तुमच्या मार्फत सांगतो का तिथे कचरा कुंड्या पण नाही ठेवून द्यायचा आणि कोणाला टाकून पण नाही द्यायचा. ग्रामपंचायतवाल्यांना सांगायचा जा तिकडे कुठं झक मारायचं तिकडे झक मारा, तिकडे टाका. आमच्या चौकात ज्या आमचे आधारस्तंभ आहेत, आमचे दैवत आहेत, त्या दैवताच्या तिथेशी तुम्ही कचरा टाकायचा नाही अजिबात. ह्या एका दुसऱ्या कोणाची काठी घेऊन लागा मागे, सगळा बरोबर होईल. कशासाठी हे करत बसायचं आपण? म्हणून तुम्हाला ते सांगण्याकरता आज उद्या मीटिंग आहे, ते सांगण्याकरता हे मी तुम्हाला आज दाखवायला आणलं आहे. काय पुन्हा आज पण त्याच्यामध्ये 4,13,000 रुपये आज पण विकास कामं आहेत. काय विकास करतात अहो, विचारलं तर काय धड उत्तर पण देत नाही. हे आज तरी कमी झालं आहे, मागच्या ह्याच्यात बघा तुम्हाला दिलेलं आहे, तर त्याच्यामध्ये कधी 18 लाख, कधी 22 लाख, 29 लाखा परत विकास कामाचे दिलं. अहो विचारलं तर काय, हा देतो नंतर तुम्हाला सांगतो नंतर. अरे म्हणजे आता मी जबाबदारीने बोलतो, तो सरपंच मला समजतो का? मागे चुकून निघाला होता, मी कबूल करतो ना, चुकून निघाला होता. त्यावेळेला त्यांनी मला दम दिला होता का मी आता जातो आणि तुझ्यावरती केस करतो, मी आदिवासी सरपंच आहे म्हणून. तो बोलला होता, मी नव्हतो बोललो आदिवासी सरपंच किंवा आदिवासी म्हणून मी कुठल्या जातीच्या ह्याच्यात मी जायचंच नाही, मला माहिती आहे माणूस आहे काय, तर मी कशाला त्या जातीपातीच्या ह्याच्यावरती जाऊ. तर त्यावेळेला सुद्धा, त्याच्या आधीसुद्धा थोडासा म्हणजे अशी दमबाजी का आमचे संघटनेवाले, अरे संघटना संघटना काय अशी काय रस्त्यावरती पडलेले आहेत का तुमच्या संघटना? हां, का कोणालाही उठेल ना कोणाला काय करा म्हणजे विचारतच नाही का कोणी? मला जर तुम्ही मंडळींनी मला निवडून दिलेलं आहे, मी तुमचा सेवक आहे, मला तुमची सेवा करायची आहे, त्याकरता आत्ता मी शुक्रवारी मी टाकला होता ते याला, तर बाबा संजय पण होता, पुन्हा भाऊसाहेब होते, व्हिडिओ आले होते. आता पुन्हा पुन्हा ते मग आपल्याला वेळ कमी जाईल. तर आता तेव्हासुद्धा का जागा घ्या ना माझी, मी बोललो ना देतो, आज पण देतो ना. आणि मग जर यांना काय करायचंच नसेल आणि विकास करायचा आहे, विकास करायचा आहे, विकास करण्यासाठी तुम्ही पक्ष बदली केला, बरोबर? मग विकास करण्यासाठी पक्ष बदली केला, मग हा याला विकास म्हणतात का? लोकांना कचऱ्यामध्ये ठेवता, गढूळ पाणी देता, सगळा काय, आणि त्यांना जागा देण्याचा माझा दुसरा एक विषय होता. किंवा यांना जागा दिली तर मी गेल्या वर्षाचं तुम्हाला एकाच वेळेला सगळा दाखवेल काय, जवळजवळ 30 लाख रुपये त्यांनी गेल्या वर्षी जर माझा ऐकला असता आणि ते तळ्याच्या वेळ्याच्या तिथली जर जागा, तर आज पण तुम्हाला कचऱ्यामध्ये राहायची गरज नसती आली आज सुद्धा, कारण तिथे जी रोलिंग चालू झाली असती, मोठ्या मोठे तळे आहेत बोलला तर रोलिंग चालू झाली असती तिथली काय, तर ते राहायला बाजूला. आणि मग काय रात्री आहो त्यांनी टाकली होती संजयने, बघा तुम्ही लागला तर ते काढा, म्हणून तुम्हाला सांगतो नेहमी का ते माझी व्यवस्थित ते बघत जा आणि थोडासा सेव्ह करून ठेवा ना, तुम्ही काढा ना तुम्ही. आता मी काल परवाच्या दिवशी पण टाकले, ती जुनीच टाकलेली आहे, त्याला पण कारण हेच का बरेचसे लोकांची बोंबाबोंब, कचरा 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 म्हणून ते टाकले का आपण जागा दिली होती, आता व्हिडिओ आलते म्हणून व्हिडिओंचं पण सांगितलं. आणि मी मागे आता तुम्हाला बोलूनच दाखवतो, मी थोडासा भाऊसाहेबांना पण सांगितलं होता आणि तो अरुण भांगरे तो संदीप पाटलाच्या बरोबर निवडून आलाय 5 नंबर वार्डातनं, तो माझ्या बरोबरच होता. तिथे जेव्हा गाड्या अडवल्या ना टाकायचं 2-3 दिवस टाकल्या होत्या. गाड्या करणारे पण कोण असतील देवाला माहिती, पण मला तर संशय येतो का त्या काड्या केल्या नाही तर 3-4 दिवस जर तुम्ही कचरा टाकले, तुम्हाला दाखवला त्या व्हिडिओमध्ये, तो एका दिवसाचा कचरा नाही. त्या अरुण भांगरेला विचारा, गाड्या भरायला पण लावल्या त्यांनी, त्यांनी दुसरीकडे पण नेऊन टाकला. मग त्यावेळेला मी म्हणालो होतो का भाऊसाहेबाला पण म्हणालो होतो का भाऊसाहेब त्या छोटीशी ग्रामपंचायत आहे बचकभर, माझ्या हिशोबी बचकभर ग्रामपंचायत आहे, त्यामुळे त्यांना काय उत्पन्न नाही तिथशी. आपण तिकडेशी 50,000 रुपये काय देत होते तुम्ही महिन्याला आणि लाखो रुपये तिथशी खर्च केला, तिथशी काय तेवढा खर्च पण नाही आहे, तर तुम्ही त्या ग्रामपंचायतीला 20-25 हजार रुपये प्रत्येक महिन्याला द्या आणि प्रत्येक महिन्याला देऊन त्यांच्याकडनं रीतसर पावती घ्या, वाशिंद ग्रामपंचायतकडनं तुम्हाला कचरा टाकण्यात आम्ही देणगी म्हणून, म्हणजे ते पण खुले राहतात, आपला पैसा पण सरळ सरळ उपयोगी लागतो असा माझा पण ते पण सांगून बघितला. तर हे ज्यांना कोणाला करायचंच नाही तर ते काय करणार नाही.
म्हणून तुम्हाला हे पण सांगण्याचा माझा प्रयत्न आहे का त्यांना तुम्ही जोपर्यंत विचारत नाही तोपर्यंत काय नाही ना. आणि काय नुसत्या कचरा ते तिथंशी जर कचरा पडला असता तो अद्याप पण पडू द्या. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललेलो आहे, जे तुम्ही काल परवाच्या दिवशी बघितला तो पुन्हा मी रिले केला तो, तर तेव्हा पण मी बोललेलो आहे का भले एक वर्ष तुम्ही त्या पैशामध्ये तिकडं 20-25 लाख रुपये खर्च केले असते, 25-30 लाख रुपये मी तुम्हाला दाखवेल त्यानंतर. पहिले हे बघून घ्या सगळं, मग तुम्हाला ते नंतर दाखवतो. मग तो पैसा जो तुमचा वाचेल रस्त्याकरता कशाकरता जे पैसे, अहो फक्त 50,000 रुपये भाडा देत होतो महिन्याला, वर्षाला 6 लाख रुपये होते, बरोबर ना? 7 लाखाचा प्रश्न होता तो. मग इथशी जर 25-25 30-30 लाख रुपये खर्चाचं त्यांनी दाखवले आहेत माझ्याकडे, मी आता पेपर आणले नाहीत, आहेत ते पेपर तुम्हाला दाखवेल, संपूर्ण सगळं दाखवणार आहे. आणि मग तुम्हाला काय करायचं ते बघा, नाही तर मला पण काय त्याच्यापुढे मग घेणं देणं नाही राहणार. कशासाठी हे भांडत मला तुम्ही लोकांनी निवडून दिलं, मी तुमची सेवा करण्याकरता तिथे गेलो आहे, सेवा करायची आहे मला तुमची काय. आणि जर तिथले जर जागा अद्याप पण त्यांनी टाकावा ना कचरा, द्यावा 20-25 हजार रुपये त्या ग्रामपंचायतवाल्यांना आणि सांगावं की बाबा हे तुम्हाला आम्ही प्रत्येक महिन्याला देत जाऊ, आम्हाला इथेशी कचरा टाकू द्या, तुमच्या इथे कचरा पडणार नाही, नाही पडणार, तो कचरा डायरेक्ट जाईल. आणि दुसरा एक पुन्हा पुढची पण तुम्हाला एक समस्या सांगतो. हे झालंय कंपनीवाल्याने नाही देऊन द्या ना गाड्या, हे काय काय किती विकास कामं, कुठली विकास कामं झाल्यात? माझ्या वार्डामध्ये काहीच नाही झालेला. एक जो रस्ता झाला मलबारी वाड्यातला तर तो पण जिल्हा परिषदच्या फंडातून झाला आहे. शाळेमधला, मराठी शाळेमधला जिल्हा परिषदचा तिथला पण रस्ता झालेला आहे, तो पण जिल्हा परिषद फंडातनं झालेला आहे. मग माझ्या इथंची कुठला, अहो 5-6 वार्ड आहेत आपल्या वाशिंदमध्ये, 5 वार्डामध्ये टाक्यांचे उद्घाटन झाल्यात. माझ्या 3 नंबर वार्डामध्ये उद्घाटन नाही केलेला. मी जागा पण दाखवली होती कवा शंकर मंदिराचा तो तिथला जो आहे, आपण पुढे त्या जे स्वामी समर्थांचे जे सेवक आहेत तिथे जे जे पोथी बिथी वाचतात त्यांच्याकरता त्यांना वाचून देत नव्हते. काही शहाणे संपूर्ण नंतर सांगेल तुम्हाला काय. तर आता तुम्हाला एवढ्या पुरताच सांगतो का तिथे जी त्या एकनाथ काठोळे आपले राहतात तिथे जी त्यांचा बंगला आहे, अशी निमोल्टी होती. पण मी येतो लागलं तर बरोबर ती जागा आपण लागलं त्यांना थोडीशी तिकडे निमुळती आहे ती सोडून देऊ आणि इकडं आपण चौकोनी टाकी बसेल एवढी करू, जागा करू. त्याच्याखाली काही आपले बेंच बिंच पण राहतील, कोणी थकून आला, कोणी दवाखान्यात आला, गर्दी आहे काय आहे तर त्याला बसण्याकरता पण जागा राहील, सावली पण राहील. आणि खाली काहीतरी आपल्याला जेवढी काय तिथे शेड होत नाही तेवढ्या जागेमध्ये आपण थोडासा गार्डन बिर्डन बनवू ना. पण कोणाला ऐकायचंच नाही, फक्त त्यांना त्यांचा विकास करायचा आहे. तो असा का मग बघा तुम्ही ते सगळं चेक करा. बराचसा 22 लाख, 28, 29 लाख मग वरती काय, 22 लाख वरती काय, 14,99,000, काही आकडे माझ्या फिट आहेत डोक्यामध्ये. तर असे जे काय त्यांनी हे केलेले आहेत. आणि मी तर मी मागणी पण केली का पुन्हा ऑडिट व्हावं म्हणून. मागच्या सोमवारी मी तो पत्र दिलेला आहे, तुम्हाला दाखवतो. मला त्याच्याबद्दल अद्याप पण काय कळवलेला नाही. आता सोमवार ना सोमवार 8, सोमवार 8 ना हे जे बाकीचे काय हे मी त्यांना, मला वेळ आली माझ्यावरती का माहितीच्या अधिकाराखाली मागण्याची, काय माझ्यावरती, मी तुमचा सेवक, तुम्ही मला निवडून दिलं, तिथं पाठवलं नाही, बरोबर नाही हो, तुम्ही थोडासा काहीतरी हे बाकीच्या गोष्टी करा. हे लागला तर आणखीन पुढे नेऊन दाखवतो तुम्हाला. तारीख बघा, मागच्या सोमवारची आहे, आज जवळजवळ 10-12 दिवस झाले. हे काल अजेंडा घेऊन आला होता तो ग्रामपंचायतचा कर्मचारी, तर त्याला सांगितलं, बोल भाऊसाहेबांना सांग किंवा तुमच्या ते सरपंचाला सांग, मला मी जे मागणी करतो ते तर दे. आता ही लेखी मागणी केली, काही गोष्टींचा माझ्या मोबाईलमध्ये मी मिटिंग टेप करून घेतलेले आहेत. काय आता या मागे कंप्लेंट करायला निघाला होता ना, ते पण माझ्याकडे टेप आहे. आणि प्रत्येक गोष्टी आपण सांगत राहायचा आणि यांना आपल्याला उडवत राहायचा, आणि कोणी काय बोलायला पण नाही, फक्त बोलतात तुम्ही मटण खाल्ला, तुम्ही दारू पिली, तुम्ही अमुक केला जमुक केला, नाही बोलायला पाहिजे ना काय. आणि माझा तर एक डाऊट आहे, फक्त ते रात्रीचे याच्यामध्ये बोलतात मोबाईलमध्ये, बाकीचा कोणी काय हे नाही करत. तुम्हाला करायचंच आहे तर चला ना मला घेऊन, किंवा तुम्ही जा ना, एवढा तर तुम्हाला सगळे पुरावे देतो. आता पण मी तुम्हाला जे दिल्यात हे सरपंचाचे सहीचेच आहेत ना, मग तुम्ही विचारा ना त्याला का बाबा हे मागच्या महिन्यामध्ये एवढा खर्च कसला, हे फक्त ह्याच वेळेला 4,13,000 काहीतरी खर्च विकास कामाचा दाखवला आहे. नाही तर याच्या अगोदर 3-3 आकडी, 2-2 आकडीच आहे. मग 18 लाख असेल, 15 लाख असेल, 22 लाख असेल, 29 लाखा परत गेलेला आहे विकास काम. काय अरे आम्ही विचारतो, आम्हाला धड उत्तर देत नाही, धड उत्तर देत नाही. याचा अर्थ काय, तुम्ही जर माझ्या बरोबर नसले तर मी एकटा काय करणार आहे तिथे? राहा माझ्या बरोबर, बघा कशी विकास कामं नाही होत ती. हो, तुम्हाला सगळ्यांना मी एक विनंती करतो, हे लोक विकास करण्यासाठी तिकडे गेले होत ना, विकास कामासाठी गेले तर काय विकास केला यांनी, काय केलं सांगा ना.
मला तर काय दिसत नाही. जर केला असेल तर मग मी विचारतो का बाबा एवढा विकास कामामध्ये कशी केले? आणि कचऱ्याच्या बाबतीतला पण एखादा असते ना तर बोलले असते, चल याने आपल्याला फुकट जागा देतो, आणि त्या बदल्यात तो काय मागतो का पलीकडच्या लोकांना जो गढूळ पाणी जातो, कॉफीसारखा जातो, गढूळ जातो, तर बाबा त्यांच्याकरता ह्यो 1 रुपया न घेता आणि त्यांच्याकरता तो फिल्टर बसवायला सांगतो. काय काय चुकीचं सांगतो मी, सांगा ना तुम्ही. या वेळेला जर त्यांच्याकडनं ते फिल्टर घेतला असता, पुढच्या वेळेला अलीकडं नाही तर पलीकडं काय असता, तर तिथला काहीतरी अहो मी गेल्यापासून सुरुवातीपासून काय सांगतो त्यांना का तुम्ही जे हे कामं करता कुठली जे, तर टेंडर काढा ना, टेंडर काढा, लोकांना समजू द्या, त्याच्यामध्ये थोडासा हे पण होईल का बाबा मी रुपया टाकला तर दुसरा कोणीतरी 12ने टाकेल, तर कोणी 15ने टाकेल, तर अशा स्पर्धा लागेल. आणि द्या पण तुम्ही सुशिक्षित बेकारांनाच द्या, कोणी पण बाहेरचा येईल आणि ती कामं मागेल तर नका देऊ, सुशिक्षित बेकारांनाच द्या आणि गावातल्यांनाच द्या. का करत नाही काय समजत नाही. मी सुरुवातीपासून टेंडरचा सांगितला होता. दुसरी गोष्ट मी सांगितली होती पहिल्याच मिटिंगला, आता मला 20 महिने झाले तुम्ही लोकांनी त्या ग्रामपंचायतमध्ये पाठवून, तर त्यांना पहिल्या मिटिंगला सांगितलं होतं का बाबा रे हे सरपंच आणि उपसरपंच, मग उपसरपंचाला पण जबाबदार पकडा ना त्याच्यामध्ये, जर नसेल तसा काय कायद्यामध्ये तर तुम्ही तसा पत्रव्यवहार करा, BDOंना करा, काय आणखीन वरच्या लेवल परत करा, म्हणजे त्यावेळेला हे बाकीचं होत नाही ना. आज होतोय तो काय होतोय, तो वाल्या कोळीर होतो, त्याला बाकीचा कोणी हे करायला नाही बघत, मरेल तडपडेल तर तोच, आणि त्याचा तो तडपडणार पण आहे. तुम्हाला आता मी सांगतो खरं आहे ते, मागच्या वेळेला पण जो ज्या वेळेला शिंगवेबाईच्या अगोदर तो सरपंच असताना 5 कोटी रुपयांच्या त्यांनी एफड्या तोडल्यात. खाऊ आहे, अरे कोणाचा पैसा कशा करती कर, का तोडल्यात त्या? अहो त्या पगारांमध्ये आमच्या शाळेमध्ये पण माझ्या एफड्या ठेवलेल्या, मग त्या पगारांमध्ये त्या पैशांमध्ये जो व्याज येतो, तर मग संस्थेने जे काही शिक्षक घेतलेले असतात तर त्यांना त्या पगार त्याच्यामधनं निघतो. पगार तर काय देतात आमची संस्था पण 3,000, 2,000, 4,000 असे देतात. इथे पण काय, इथे पण तशीच परिस्थिती आहे, बरोबर नाही. सफाई का, सफाई जो तुमची घाण उचलतो, कचरा उचलतो, त्यांना 6,000 5,000 पगार ग्रामपंचायत. सांगा तुम्ही सांगा, जो कचरा उचलतो त्या घाणीमधनं आणि गाडीत टाकतो काय किंवा एकत्र करतो पावड्यानी किंवा कशानी पण, शेवटी ती घाण कचराच, हां, तर त्याला 6,000 पगार 5,000 पगार, कुठला न्याय कुठला आहे?
हे याला नाही म्हणतात का? हे बरोबर आहे का? कमीत कमी थोडासा विचार तर केला पाहिजे. आता कोणाला 10-10, 12-12 वर्ष झाले, पाणी सोडणारे असतील, गाडीवरती ड्रायव्हर असतील, कचरावर सफाईवाले पण असतील. बघा तुम्ही ते चौकशी केला. आता मागच्या वेळेला मी पगार वाढवायला लावली त्यांना. अरे तुम्ही त्यांच्याकडनं कामं करून घ्या ना, पगार पण चांगली द्या. शाळेमध्ये पण माझा तोच रूल असायचा आणि त्यांच्याकडनं कामं पण करून घ्या. आता कसली कामं करतात ते? नाही चांगला काम केलं तर त्यांना हे करून टाका ना, एखादी वॉर्निंग देऊन दुसऱ्या वेळेला पाठवा घरी, शिकार माणसं मिळतील. आणि 6 गाड्यांचा ज्या वेळेला मी म्हणालो तर मग 6 गाडी प्रत्येक वार्डामध्ये एक एक गाडी ठेवा, खाली कचरा टाकून देऊ नका. गाडी फिरेल, ह्या एरियातला झाला, ह्या सोसायटीतला झाला का दुसऱ्या सोसायटीत जाईल, दुसऱ्या एरियामध्ये जाईल, खाली कचरा टाकून देऊ नका. खाली कचरा टाकल्यामुळे हे तुमची जी गटर पण आहे, ही गटर पण हवेने काय कागदं उडतात, काही प्लास्टिक उडतो, ती गटर पण चाकोप होतात. तिच्याकरता पण पुन्हा माणसं तुम्ही बघा, गाड्या जर ठेवल्या ना तर काय गरज नाही, मला नाही वाटत गरज लागेल का बाकीच्या कामाची. पुन्हा गटारी पण कशा करता तुम्ही गटारी? आज केली गटर, आज केला रोड, का पुन्हा वर्षा 2 वर्षात झाला त्याचा वाटोळा. जा आता ते जिल्हा परिषदचा पैसा म्हणजे तो पण आपल्या जनतेचाच पैसा आहे. जा बघा तिथे मलबारी वाड्यातला, बघा त्या शाळेच्या तिथला, बघा तुमच्या हनुमान कॉलनीतला काय जे रस्ते झाले याच्या जिल्हा परिषद फंडातलं पण, तर काय बघून जोपर्यंत तुम्ही बोल तो. आता एक वेळा जर त्या त्या वार्डाकरता, त्या वाड्याकरता जर तो तुम्ही जर एक रस्त्याला पैसे दिले फंड, पुन्हा 5-10 वर्ष तो होणार आहे का? देईल का जिल्हा परिषद फंड त्या कामाकरता? म्हणजे अशा काही गोष्टी असतात. कोणी जर बोलायला गेला, कोणीतरी मी मध्येच ऐकला कोणीतरी तक्रार करत होता, तर त्याला पण जाऊन काहीतरी दमदाटी केली का, कशाला तू तक्रार करतो अमुक तमुक. मग नंतर तो पण काहीतरी मला वाटतं थोडासा आहे जरा आपल्यासारखाच, तर मग त्यांनी नाही ऐकलं, मग हातापाया पडायला कोणाला, माझ्यासारख्याला तुमच्यासारख्याला कोणाला तरी पाठवला. आणि हे अशा कॉम्प्रोमाइज करतात हो, मांडवल्या करतात. मी एक वेळा ग्रामपंचायत, मी त्या माणसाला ओळखतो, तो गावातलाच आहे, माझ्या पाठीमागेच बसला होता. त्यांनी काहीतरी ते पोट टाकली होती. टाकल्याच्या नंतर सरपंच त्याला बोलतो, काय रे आता पोट टाकली होती ना, मग आता का आलाय? आता हे जो कोणी बघेल तर त्यांनी सांगावं का मी होतो म्हणून माझ्या पाठीमागे बसलेला. काय आहे का नाही? ग्रामपंचायत तुम्हाला गाव जर सुधरवायचं आहे, खरोखर विकास करायचा आहे, तर त्याला पण त्या त्या पद्धतीने चालला पाहिजे ना. हां, का नको त्या पद्धतीने जायला.
आणि मी सांगतो, माझी जागा मी दिले, माझी जागा, माझी जागा मी जागा दिले, माझा काही नाही. तुम्हाला शक्तीपूर्वक सांगतो, ते सगळं इथंच आहे. मी रिकाम्या हाताने आलो होतो, रिकाम्या हातानेच जायचं आहे. फक्त एवढंच का तुमची सेवा करायची मला जी संधी मिळते त्याच्याकरता थोडीशी तडफड आहे का बाबा चला पाठवलं ह्या वयात, पण मला तर चला काहीतरी करूया आणि 100% नक्कीच काहीतरी करण्यासाठीच मला तिथेशी पाठवलेलं आहे. आता माझा काय ना, मी रिकाम्या हाताने आलो होतो, रिकाम्या हातानेच जाणार आहे. ती परमनंट जरी जागा त्यांनी घेतली वापरली, बाकी एक वर्षाचा मी त्यांना काही ना काही गावाच्या विकासाचं काम सांगणार. मग तो 10 लाखाचा असेल, 5 लाखाचा असेल, 20 लाखाचा असेल, पण तो सांगणार आणि ते गावाच्या विकासाचे कामं मी करून घेईल. जरी माझं आता काय 20 महिने झाल्यात, पुढे पण राहिलं असा पण नाही, कदाचित जर कोणी नसलच काय लक्ष देत तर थोडीशी माझी पण मजबुरी आहे ना, मग त्याकरता मी माफी मागेल तुमच्याकडे. काय का मला जेवढी सेवा करण्यात, सेवा तर नाहीच करता आली, खूप इच्छा होती प्रत्येक मिटिंगला काय काय असं दाखवायचो, सरपंच साहेब हे आपल्याकडनं बोलण्यापेक्षा तुम्हाला 20-20 वर्ष झाल्यात, मला फक्त आताशी 17, 18, 16, 17 महिने झाल्यात. मागे सुरुवातीला जसे जसे महिने असायचे तसे तसे माझ्याकडनं लोकांना खूप अपेक्षा आहे हो सरपंच साहेब, काय का हा माणूस गेला आणि स्वार्थी माणूस आहे, करप्शन नाही, कुठला कॉन्ट्रॅक्ट घेणार नाही, काय नाही, त्या हिशोबाने त्यांना खूप आशा होती. तर चला ठीक आहे, आता होते पुरी नाही होते, तर आता रजा घेतो तुमची आणि सत्यमेव जयते अशी बघा आलं. अहो काय होत नाही, काय होत नाही, काय सगळा होते, तुम्ही फक्त बरोबर ना. आता कुठेतरी ते कचऱ्याचं मी पुन्हा ऐकला होता बाहेर, काय असं टीव्हीमध्ये बघितलं होतं, तर लोकांनी त्या ग्रामपंचायतमध्ये का BDOच्या याच्यामध्ये कचरा नेऊन टाकलेला आहे. बघा हे 4-8 दिवसाचंच आहे. बघा असं पण काहीतरी नाहीच काय, तर मग अशा पद्धतीने पण आपल्याला पवित्र घ्यायला लागेल, त्याला इलाज नाही. आणि तुम्ही असल्याशिवाय मी एकटा काय करणार आहे, तुम्ही असल्याशिवाय मला एकट्याला काय करता नाही येणार. म्हणून बाबांनो, मला सेवा करण्याची एक संधी तुम्ही दिले तर पुन्हा मी तुम्हाला एक पुन्हा हात जोडून विनंती करतो आणि तुम्ही मला मदत करा. मी बघा वाजून यांना कसा करतो ते. काय पुन्हा एकदा तुम्हाला सत्यमेव जयते. आणि मी खरा बोलतो, खोटा बोलत नाही, बोलणार नाही.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.